Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चांदी भेसळ प्रकरणी आंदोलन उपोषणासाठी हुपरी शहर कडकडीत बंद. हुपरी चंदेरी नगरीमध्ये सुरू असलेल्या चांदी भेसळ बनावटीच्या चांदी विक्री प्रकरणी गावातील काही टोळके चांदी बनावट करून विक्री करत होते. त्या संदर्भामध्ये ठराविक लोकांना अटक करून त्यांना सोडून देण्यात येत असल्याचे समजले असता चांदी कारखानदार असोसिएशन यांच्यामार्फत धनंजय धायगुडे यांनी आंदोलनाचा उपोषणाचा इशारा दिला होता. त्या संदर्भामध्ये आज चांदी कारखानदार असोसिएशनच्या दारामध्ये उपोषण सुरू झाले. या उपोषणाला गावातील विविध पक्ष, संघटना, मंडळे यांनी जाहीर पाठिंबा दिला. यावेळी हुपरी शहर ज्येष्ठ नागरिक संघ माननीय आप्पासाहेब देसाई, सुरेश इंगळे, RV Patil sir, Lagmanna Pattankode, Shiv Sena Ubatha जिल्हाप्रमुख संजय चौगले, विनायक विभुते, अमोल देशपांडे, मीना जाधव, जिल्हा सराफ संघाचे सचिव माणिक जैन, संजय चोरडकर, संजय माने, प्रतापसिंह देसाई, शिवसेना शिंदे गट मार्फत मुरलीधर जाधव, अजितराव सुतार, अजित उगळे, संदीप सिग्नरली, सकल मराठा समाजामार्फत रविशंकर चिटणीस, दिनकर ससे, मोहन वैंगडे, सतीश निकम, भरत मेसे, चांदी बुलियन बदला संघटना आप्पासाहेब कोळेकर, प्रतापसिंह देसाई, शिरू शास्त्री, राजू औंधकर, चांदी आचणी संघटना संजय पाटील, ज्योतिराम कणसे, धनाजी शिंदे, पोपट निकम, जिजाबा पवार आदींनी पाठिंबा दिला. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री.